पुढची बातमी येते महापालिकेतून. एकशे तीन कोटीच्या अमृत योजनेत टक्केवारीची विषबीजे दडल्याचा प्रत्यय महापालिकेच्या महासभेमध्ये दिसून आला. केंद्र शासनाची अमृत योजना मिरजेसाठी अंमलात आणताना दरवाढ तसेच वितरण व्यवस्था अशा वादग्रस्त मुद्द्यांसह अंतर्गत करार आणि एम जी पीचे अधिकारी आणि ठेकेदारांचे साटेलोटे या विषयांवर प्रशासन आणि जीवन प्राधिकरणचे अधिकारी यांना सर्वच सदस्यांनी धारेवर धरलं.
त्यामध्ये प्रामुख्यानं ही योजना किती कोटी रुपयाची आहे, सव्वाशे कोटी रुपयाची आहे, शंभर कोटीची का दीडशे कोटी रुपयाची आहे, ह्याची मॅचिंग ग्रँट महापालिका प्रशासनाला किती टक्के घालावं लागणार आहे, जनतेवर पाणीपट्टीची दरवाढ किती होणार आहे, असं विचारलं असता की प्रशासनाने सांगितलं साडेबारा रुपयानं प्रति हजार लिटर पाणी दरवाढ मिरज शहरातील नागरिकांना मिळणार आहे. मिरजबरोबर कुपवाड शहरातील नागरिकांना पण पाणी दरवाढ होणार आहे, सांगली शहरातील नागरिकांना दर दरवाढ होणार आहे. ह्या दरवाढीला मी व माझ्या सर्व सहकाऱ्यांनी तीव्र विरोध केला. नागरिकांच्यावर कोणतीही दरवाढ आकारली जाऊ नये, योजनेमध्ये बोगसगिरी चालणार नाही, असा ठाम भूमिका महापालिकाच्या महासभेत घेतला. आजच्या भूमिकेत त्याप्रमाणे महापालिकेनं त्या कुठलीही दरवाढ होणार नाही, दरवाढीचा ठराव रद्द केला.
त्या संदर्भात आज अजेंडा विषय होता. त्या बाबतीत घोषणापत्रामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे आकडे असल्यामुळं सर्वसाधारण पंच्याहत्तर टक्के राज्य शासन, पंचवीस टक्के महापालिका असा तो विषय राज्य शासनानं मान्य केलेला आहे. त्या पद्धती टोटल एकूण एकशे तीन कोटी योजना आहे. त्यामध्ये पंच्याहत्तर कोटी रुपये राज्य शासनाचे आणि अठ्ठावीस कोटी रुपये महापालिकेचे अशी तो योजना आहे. त्यामध्ये सदस्यांच्या शंका कुशंका होत्या. त्यामध्ये महापालिकेच्या वतीनं मिरज शहरामध्ये ही योजना राबवल्यानंतर त्या ठिकाणी पाणीपट्टीचा दर बारा रुपये होणार होता. अशी त्या पद्धतीचं त्या ॲग्रीमेंटमध्ये आयुक्त अधिकार अशा वगैरे गोष्टी होत्या. त्या सगळं थांबवून एकशे तीन कोटींच्या वर ही योजना.